सण आले की सासूला ऊत येतो आणि ती सुनेच्या मागे हात धुवून लागते, तसं मी नक्कीच काहीतरी करणार असणारच आहे.
हॅलो, हाय, नमस्कार. मी नंदा बजाज तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते टेलिगप्पामध्ये. आज माझ्यासोबत तुम्हा सगळ्यांची लाडकी अभिनेत्री सुरेखाताई आहे. तुझं स्वागत आहे टेलिगप्पामध्ये.
Thank you.
कशी आहेस?
एकदम छान.
खूप मस्त दिसतेस, खूप सुंदर लुक झालाय, खूप सिम्पल आणि छान वाटतंय. काय सांगशील लुक बद्दल आणि निमित्त?
अ, अ, निमित्त तर आता इथे दिसतंच आहे सगळ्यांना की सन मराठीचा आपला दिवाळीचा उत्सव आपण साजरा करतोय आणि हा आपल्या कुटुंबाचा उत्सव असणार आहे, त्यामुळे सगळे छान नटून आलेत आणि दिवाळी असल्यामुळे सगळं पारंपरिकच, अ, मला वाटतं सगळ्याच जणी तसं छान तयार होऊन आलेत.
पोशाख हा
फक्त खूप जास्त भडक नको म्हणून साधं साधं आपलं मेकअप केलेलं आहे आणि मेक साधी साडी ठेवलेली आहे. अ, कारण सकाळी जे काही, अ, खूप छान नटायचं होतं ते माझं सकाळी करून झालेलं, म्हणजे लावणी वगैरे छान झालेली आहे जी तुम्हाला पाहायला मिळेलच, तर त्यामुळे साधा साधा साधा.
हा लावणीचा परफॉर्मन्सची तयारी, ऑल the way Kolhapur ते मुंबई ट्रॅव्हलिंग, ही सगळी तयारी कशी जुळवून आणलीस?
खरं सांगू का काय म्हणजे, अ, हे करेक्ट प्रश्न विचारलास की मी काल पहाटे पाच वाजता निघाले कोल्हापूरवरनं आणि त्याच्या आधी परवा रात्री मी साडेबारापर्यंत शूटिंग करत होते.
ओके
काल दुपारी आम्ही दोन वाजता आलो, दोनच्या नंतर आम्ही रिहर्सल केली मुंबईत येऊन, त्याच्यानंतर टेक्निकल एकदा झाली आणि कॉस्ट्युम ट्रायल वगैरे सगळं हे रात्री रात्री दहा वाजेपर्यंत. आज सकाळी आल्या आल्या पहिलंच गाणं माझं शूट झालेलं, प्री शूट झालेलं आहे.
ओके
सो आम्ही, अ, तयारी खरं सांगू का डान्सची तिथे जमत नाही आम्हाला सेटवर, आणि ते मोबाईलमध्ये बघून डान्स करणं मला आयुष्यात कधी जमलं नाही.
हो, वेळ देता येत
म्हणजे इतकी वर्ष मी नाचले पण मोबाईलवरनं बघून मला जमलं, मला समोर कोणी शिकवायला असेल ना तर ते पटकन पिकअप करतात, हे असं नाही जमत.
लगेच.
सो काल जे काही दोन तास आम्ही मला मिळाले इथे, त्या दोन तासात मी सगळं करून घेतलं माझं.
आणि आता तो परफॉर्मन्स नक्कीच सुंदर झाला असणार आहे, त्यात काही वादच नाही, शंकाच नाही.
नाही, आज
बरं, दिवाळीचं हे खास निमित्त आहे. तुझी दिवाळी, आठवणीतली दिवाळी म्हणायचे झाले किंवा एखादा किस्सा सांगायचा झाला, सेलिब्रेशन कसं असतं, कशी तयारी करतेस?
पण आठवण काही नाही, फार वेगळी अशी आठवण काही नाही, पण लहानपणीची आठवण, अ, सांग सांगण्यासारखी आहे की, अ, आमच्या लहानपणीची म्हणजे नाईन्टीजची मी म्हणेन की जी दिवाळी होती ती लक्षात राहण्यासारखी आहे. आत्ताची दिवाळी ही फक्त येते आणि जाते, कधी कळत नाही. आम्ही आजीकडे जायचो सुट्टी लागली की मामाकडे, अ, आणि आजीचं बैठकघर होतं, छान अंगण होतं, अ, छान शेणाने सगळं अंगण सारवलं जायचं. आम्ही संध्याकाळी, अ, गेरू लाल मातीने सगळं, अ, आ, रांगोळीसाठी ते, अ, काय म्हणतात त्याला, सारवून घ्यायचो.
हो हो कराय
आणि मग ठिपक्यांचा कागद, मग ती रांगोळी, टिप रांगोळ्यांची पुस्तकं सगळं घेऊन बसणार, मग त्याच्यामध्ये कलर भरणं आणि संध्याकाळी सात साडेसातला छान पणत्या लावून मग त्या रांगोळीभोवती पण पणत्या लावायच्या आणि पूर्ण दाराभोवती. तर ती जी मजा होती ना ती बिल्डिंगमध्ये गेल्यानंतर म्हणा किंवा आत्ता ती ती मजा नाही राहिलेली. लहानपणी, अ, परत दिवाळीलाच नवीन कपडे घेतले जायचे, त्यामुळे कधी दिवाळी येते आणि आम्हाला कपडे मिळतात ते एक थोडंसं विशेष होतं.
मिळत
तर त्या आता तसं नाही, आता आपण बाहेर पडलो, एखादी गोष्ट आवडली की पटकन घेतो, तर त्यामुळे कपड्यांचं किंवा असं काही एक वेगळं अप्रूप राहिलेलं नाहीये. तर ती एक मजा वेगळी होती.
आहे, पण हा काहीतरी मिस होतं आणि ठीक आहे, वेळेसोबत थोडंसं बदल.
येस, नक्कीच नक्कीच नक्कीच. येस.
फराळ काय आवडतं किंवा काय बनवतेस ते घरच्यांना आवडतं?
नाही बनवा, हे बघ, मी खरं सांगू का, मी बनवत बिनवत नाही काही. फरा फराळ नाही, म्हणजे मला जेवण बनवता येतं, फराळ नाही येत.
हा.
पण आवड फराळांमधलं काही आवडतं म्हटलं तर मला अं, मला शंकरपाळी आवडते. अं, पातळ पोह्याचा चिवडा जो आपण अं, अं, करतो तो आवडतो.
वा.
आणि अं, लाडवांमध्ये अगदी म्हणा, मला लाडू फार आवडत नाही, पण मग बेसनाचा लाडू, चकली पण अशी ती अशी क्रिस्पी क्रिस्पी असेल ना तर, नाहीतर मग ठीक आहे, नाही.
हा.
<laughs>
ओके. आता ही सिरियल मधली दिवाळी कशी असणार आहे? आम्हाला काय ट्विस्ट टर्न बघायला मिळणार आहे? Damini काय करणार आहे? अजून काही थोडंफार?
हे बघ, दिवा दिवाळीचं अजून आम्ही दिवाळीपर्यंत पोहोचलो नाही आहोत.
पोहोचलो नाही. हा.
आता सध्या आमचं दसऱ्याचं चाललंय आणि जे चाललंय ते तुम्हाला लगेचच पाहायला मिळतंय, कारण आमच्याकडे एपिसोडची बँकच नसल्यामुळे आम्ही आज करतोय ते तुम्ही उद्या किंवा परवामध्ये पाहताय.
राईट.
त्यामुळे पुढे काय घडणार हे खरं तर आम्हालाही माहित नाहीये. पण एवढं नक्की, सण आले की सासूला ऊत येतो आणि ती सुनेच्या मागे हात धुवून लागते.
<laughs>
तसं मी नक्कीच काहीतरी करणार असणारच आहे.
हा.
आता ते काय करणार आहे हे तुम्हाला दिवाळीतच पाहायला मिळेल.
ते आम्ही पाहूच. आता सध्यापर्यंतचा जो ट्रॅक झालाय त्यानंतर मला वाटतंय Daminiला प्रेक्षकांच्या प्रतिक्रिया ज्या आल्या असतील त्या भन्नाट असतील.
हो.
तुला कशा प्रतिक्रिया आल्या आठवणी तसं काही सांगशील का, मेमरी किस्सा?
नाही, मी खरं सांगू, मी कमेंट्स फार वाचत नाही, पण एक दोन मीम झाले होते की अ, म्हणजे काहींनी असं लिहिलं होतं की अ, अ, त्यांच्या मैत्रिणीला टॅग करून की बाबा तुला अशी सासू मिळायला हवी.
बर. हा.
तर या पद्धतीच्या येतात किंवा अशा कमेंट्स येतात की, की अरे आता हा धैर्य आणि Damini खरंच इतके आगाऊपणा करतात आणि हे सावीला कळत का नाहीये, सावी तुला सावीला कळलं पाहिजे आता आणि तिने ना बरोबर ह्या दोघांना धडा शिकवला पाहिजे. आणि त्यांची ती तळ तळमळ आहे ना, ती त्या वाक्यांमधनं सुद्धा वाचताना आम्हाला अशी जाणवते की अरे लोक केवढे हेट करतात आपल्याला, त्यांना आवडत नाहीये.
जाणवते. येस. इन
म्हणजे ती बिचारी प्रामाणिकपणे सुनेचं का, काम किंवा नवऱ्या बाय बायकोचं कार्य ती बरोबर व्यवस्थित करते आणि आम्ही मात्र तिला इतकं फसवतोय की काय विचारू नकोस.
करते. ऑफस्क्रीन बॉन्डिंग कसं आहे सा- सावी सोबत म्हण, धैर्य सोबत म्हण, इतर कलाकारांसोबत?
माझं नाही, माझं खरंच खूप छान आहे त्यांचं बॉन्डिंग. बाकी भांडण वगैरे म्हणशील ना, ते भांडण कधी होत नाही आणि कधी चिडचिड झालीच तर ती तेवढ्यापुरतं असते आणि ती होते, कारण आपण आम्ही ज्या पद्धतीने काम करतो ना, अं, शरीर तर थकतं, कधी कधी मेंदू पण, म्हणजे म्हणतो ना आपण की मेंटली पण आपण इतकं थकतो ना की अं, ती चिडचिड होते.
हा. हो, मन. हा.
अं, पण सगळ्यांना माहिती आहे मी तेवढ्यापुरता चिडते, नंतर पुन्हा छान असते. बाकी मी माझ्याबद्दल विचारतो, मी दुसऱ्यांना विचारा ती कशी आहे म्हणून.
मला वाटतं एक परिवार तरी तयार झालाय, कारण घरापासून दूर राहून आपण एका ठिकाणी
येस येस आणि हे होतं कारण मुंबईत काय होतं, शूटिंग संपलं की जो तो आपापल्या घरी जातो, तिकडे तसं नाहीये.
घरी जातो. हो हो.
तिथे आम्ही, आणि तिथे काय झालंय ना, आम्ही एकाच बिल्डिंग मध्ये सगळे राहतोय.
हा हा हा.
सो आज सुट्टी आहे किंवा लवकर गेलो, सुट्टी नसतेच पण लवकर गेलो किंवा काय, तर आम्ही एकमेकांच्या घरात जाऊन चहा पिणं किंवा काय, हा प्रकार चालतो. तर त्यामुळे तो वेगळा बॉन्डिंग आहेच आणि ते होतं आउटडोअरला होतच ते.
चला, हे सगळं आम्हाला पडद्यावर छान दिसतंय सध्या. तुला खूप खूप शुभेच्छा आणि दिवाळीच्या सुद्धा शुभेच्छा.
Thank you so much.
Happy Diwali.
Hi, happy Diwali. तुम्हा सगळ्यांना सुद्धा दिवाळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
Thank you so much. Thank you.
Thank you. Yes, thank you.